की विदर्भातल्या 10च्या 10 जागा महाविकास आघाडी निवडून येत आहे अशा पद्धतीचं वातावरण आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे मतदान 26 तारखेला झालं, मतदानाच्या दिवशी आम्ही बूथ बूथवर बघत होतो, ताकदीनं लोक समोर येत होते आणि महाविकास आघाडीच्या मशाल या चिन्हावर धडाधड मत पडत होते. कोण बघत नव्हतं की काय आहे. आपसात वाद असतील, आपसात काही अडचणी असतील, पण सगळे एकत्र होते. सगळ्या जातीचे, सगळ्या धर्माचे लोक एकत्र येत होते आणि या देशातली लोकशाही जी आहे ती लोकशाही वाचवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले ते संविधान वाचवण्यासाठी मतदान करत होते. मराठवाडा आहे, विशेषतः संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष जालन्याकडे, या लोकसभा मतदारसंघाकडे, आणि त्यासाठी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की डॉक्टर कल्याण काळे यांच्या पंजा निशाणीवर आपलं बहुमूल्य मत द्या, त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्या ही विनंती करतो. कोळी साहेब आलेले आहेत, एवढ्या लांबून आलेले आहेत, वातावरण व्यवस्थित नाही, त्याच्यामुळं त्यांना जास्त वेळ मिळावा.